News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
एस पी सोमनाथ घारगे यांच्या उपस्थितीत विशाल गणेश मंदिरात जयघोष. पोलीस प्रमुख स्वतः मंदिरात, श्री विशाल गणेशाची प्रतिष्ठा सोहळा गाजला. अहिल्यानगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर आज भक्तांनी गजबजलेलं आणि या पवित्र क्षणाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते संपन्न झालेली श्रींची प्राणप्रतिष्ठा. सकाळपासूनच मंदिर परिसरात भव्य सजावट, फुलांची आरास, रोषणाई आणि भक्तांच्या जयघोषात संपूर्ण वातावरण गणेशमय झालं होतं. सोमनाथ घारगे यांनी आपल्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना करताना भाविकांना दिला एकतेचा आणि शिस्तीचा अनमोल संदेश. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की गणेशोत्सव हा केवळ उत्सव नाही, तर समाजाला जोडणारी ताकद आहे. शिस्त, सुरक्षा आणि स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे आणि पोलीस विभाग नेहमीच तुमच्या पाठीशी उभा आहे. त्यांच्या या शब्दांनी उपस्थित हजारो भाविकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला. या भव्य सोहळ्यात देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, महंत संगमनाथ महाराज, विश्वस्त व मान्यवर उपस्थित होते. मात्र गर्दीत भाविकांचं लक्ष खिळलं ते एस पी सोमनाथ घारगे यांच्या शांत, आत्मीय आणि कणखर व्यक्तिमत्वाकडेच. पोलिसांचे प्रमुख अधिकारी स्वतः मंदिरात उभे राहून ग्रामदैवताला मान देत आहेत. हा क्षण अहिल्यानगरकरांसाठी अविस्मरणीय ठरला. ढोल ताशांच्या गजरात, घोषणांच्या गडगडाटात, रोषणाईच्या लखलखाटात आणि पोलीस प्रमुखांच्या उपस्थितीत झालेला हा प्राणप्रतिष्ठा सोहळा खरंच हा क्षण अहिल्यानगरकर विसरणार नाहीत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.